आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापूर महानगरपालिकेच्या सफाई दूत कर्मचाऱ्यांचा सत्कार. सोलापूर महापालिका विभागीय क्रमांक तीन प्रभाग वीस कर्मचाऱ्यांच्या वतीने सौ वैशाली विजय वाघमारे, श्रीमती सुशीला नागनाथ लोखंडे, श्रीमती शालिनी पांडुरंग वाघमारे या सफाई दूत झाडूवाली कर्मचाऱ्यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम प्रभागाच्या वतीने आयोजित केला होता. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियन अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले, मुख्य आरोग्य निरीक्षक श्री केदारनाथ गोटे साहेब, माजी आरोग्य निरीक्षक संग्राम पाटील साहेब, प्रभाग वीसचे आरोग्य निरीक्षक श्री रवींद्र राजाभाऊ सर्वगोट, प्रभाग एकवीसचे आरोग्य निरीक्षक सोमनाथ ताकबाते साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियन अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले व मुख्य आरोग्य निरीक्षक गोटे साहेब यांची मनोगत व्यक्त करून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यास पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी ट्रेड युनियनचे सल्लागार गौतम नागटिळक, प्रमुख संघटक सुनील शिंदे, प्रभागाचे जमादार नागनाथ गायकवाड, सुनील थोरात, गोरख मस्के, अभिजित घाटांगरे, बोधीपाल कांबळे, विलास काळे, रामलू गुडसोलू व कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय वाटणार नाही, पण ज्यावेळेस घरात बसतात ना त्यावेळेस एनर्जी चालू होती धुळीची. ही जबाबदारी कुणाची आहे? उद्यापासून लेकराची जबाबदारी आहे. त्या पट्ट पाच वाजता चार वाजता उठायच्या, अगोदर दोन पारगी होती. मावशांना माहित आहे, माझ्या जुन्या मावशांना. गोटे साहेब दोन पारगी होते अगोदर. ही माऊली पट्ट चारला यायची, दहा वाजेपर्यंत काम करायची, पुन्हा चार वाजता हाजरी व्हायची, परत ही माऊली चार वाजता परत यायची. तर आता एक पारगी झाली. ही जुन्या आमच्या मावश्या बसायला लाट कमिटीमध्ये आमच्या आमच्या भगिनी कामाला लागल्या तो बागेकडा. पण या माऊल्याकडे जबाबदारी होती. साहेबांनी एकदाच काम सांगितलं, रान आरशासारखं स्वच्छ झालं. एकदाच आरशासारखं रान स्वच्छ झालं. माझी माऊली कधी खिडकीत बघून साहेबापुढं पदर घ्यायची. माझा साहेब आला. आजची परिस्थिती खूप बिघडली. काम काळ वेळ बदललेला आहे, काळानुसार कामाची परिस्थिती बदलली आहे.
आपण पाहत आहात Satyadarshan News.